शिवसेनेच्या जिल्हा परिषद गटनेत्या आशाताई बुचके यांच्या प्रयत्नातून बांधलेले प्राथमिक आरोग्य उपकेंद्र तसेच तीर्थक्षेत्र योजनेतून बांधलेल्या भक्तनिवासाचे उद्घाटन आज वडज येथे पार पडले. या प्रसंगी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, शिवसेनेच्या जिल्हा परिषद गटनेत्या आशाताई बुचके, पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विश्वासराव देवकाते, जिल्हा परिषदेचे सदस्य गुलाबराव पारखे, जुन्नर पंचायत समितीच्या सभापती ललिताताई चव्हाण, आरोग्य समितीचे सभापती प्रवीण माने, वडज देवस्थानचे सर्व पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी उद्घाटन कार्यक्रमाचा घेतलेला आढावा पाहूयात.
सुलोचना देवकाते येऊन गेले. तसेच बांधकाम सभापती प्रवीण माने, तसेच डी एफ ओ पवार साहेब व माळुंगे साहेब उपकार्यकारी अभियंता, तसेच आपल्या विभागातील शिवसेनेच्या गटनेत्या आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, देवरामजी लांडे, तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्वच अधिकारी वर्ग व पंचायत समितीचे सर्वच पदाधिकारी.
वडज देवस्थानच्या विकासासाठी भविष्यकाळात आणखी निधी उपलब्ध करून दिला जाईल असे आशाताई बुचके यांनी यावेळी सांगितले. पाहुयात काय म्हणाल्या नेमक्या आशाताई बुचके.
केंद्र म्हणून आपण वडजमध्ये दिले. वडजमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी देत असताना एक कोटी चार लक्ष रुपये एवढी किंमत त्याची सुरुवातीला आम्ही टाकली. असंच उपकेंद्र आपण उभं करणार आहोत. कुसूर या ठिकाणी जागेची अडचण लगेच संपते आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक कोटी चार लक्ष रुपये आपण गेल्या वर्षीच टाकलेले आहेत. या ठिकाणी शिरोलीसारख्या ठिकाणी देखील आपण पावणे तीन ते पावणे चार कोटी रुपये त्या ठिकाणी टाकले आणि अद्याप दोन तीन कोटी रुपये त्या ठिकाणी पडणार आहे. गेल्या वर्षीच्या दोन गेल्या अडीच वर्षात तब्बल देशमुख साहेबांनी तुम्हाला मी म्हटलं प्रवीणजी की मला साडे दहा कोटी रुपये अडीच वर्षात दिले. एकटा एकमेव जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांना साडे दहा कोटी रुपये नुसत्या आरोग्यासाठी दिले. रामदास शेठ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणाने आम्ही दोघींनी विडा उचलला आणि हे तीर्थक्षेत्र उभं करायचा निर्धार केला आणि त्याची वाटचाल करत असताना सुरुवातीला पंचावन्न लक्ष आणि आता देखील तीन वर्षात त्रेपन्न लक्ष रुपये आपण या ठिकाणी आणले. कोटी कोटी बोलण्याचं जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना काम कसं करावं याच्यासाठी अट्टहास आमचा असतो आणि हा अट्टहास ज्या जनतेने आपल्याला मोठ्या विश्वासाने निवडून दिला आहे त्या जनतेचा विश्वास सार्थक करण्यासाठी आपण कामी लावत असतो. या ठिकाणी देखील हे उपकेंद्र आणि या उपकेंद्राची जी मागणी आहे की मोठ्या संख्येने भक्त भाविक लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी सामूहिक विवाह चळवळ इतकी मोठी आहे की एकाच वेळी एकावन्न एकावन्न लग्न सुद्धा आपण या ठिकाणी पार पाडतो. चौदा हजार जोडप्यांची लग्न या सभामंडपात लागलेली आहे. कुलस्वामींचा आशीर्वाद आहे, खासदार साहेबांचं लक्ष, खासदार साहेब देखील आपलं योगदान या ठिकाणी देत असतात आणि म्हणून या उपकेंद्रात चांगल्या पद्धतीची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. रविवारचा दिवस आणि पौर्णिमेच्या दिवसाची मागणी आहे. आपण आरोग्य सभापती आहात, बांधकाम देखील आपल्याकडे आहे. दिवाळीनंतर मी सांगितलं आहे की आरोग्य उपकेंद्र उभं राहिले, झाडं लावा, झाडं जगवा आणि तुम्ही ते केला तर लगेचच दिवाळीमध्ये आपण नारळ फोडणार आहोत, भूमिपूजन घेणार आहोत आणि वॉल कंपाऊंड त्या ठिकाणी टाकणार.
माझ्या महिला भगिनींसाठी आपण या वर्षी आरोग्य खात्याच्या मार्फत कॅन्सर तपासणी अभियान सुरू करणार आहे. ही एक नाविन्यपूर्ण योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चालू होती.
आणि शौर्याचं नाव उभं करताना सगळ्या महाराष्ट्रानं आदर्श घ्यावा असं काम आपण करतात. आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वाले को कभी हार नहीं. ताई, आपण जी कोशिश करतात, ज्या जिद्दीने लढतात, त्या जिद्दीला सलाम आहे.
या पवित्र भूमीमध्ये आणि छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये तीर्थक्षेत्र वडज या ठिकाणी विकास कामं होत असताना आजचा जो हा सोन्याचा दिवस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, त्याचं खऱ्या अर्थानं मी सुरुवातीलाच उल्लेख करील या ठिकाणी की जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, सौभाग्यवती आशाताई बुचके यांच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यामध्ये कुणाला सांगायची गरज नाही अशा पद्धतीची भरीव कामं माननीय अध्यक्ष साहेबांच्या आणि सर्व जिल्हा परिषदेच्या सर्व विकास निधीच्या खात्यांमधून ताईंनी या ठिकाणी फार मोठी भरीव कामं उभी केल्याच्या नंतर आजचा जो आपला हा जो उद्घाटन समारंभ आहे हा आपण नियोजित वेळेप्रमाणे करणारच आहोत. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे की या ठिकाणी देवस्थानमध्ये साहेबांनी ज्या वेळेला दर्शनाला गेल्याच्या नंतर त्यांना अतिशय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं मंदिर कुठेही दिसणार नाही आणि खरोखर नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जेजुरी देवस्थानाच्या बरोबरीनं आपण या ठिकाणी आहोत असंही म्हणायला काही हरकत नाही. कारण या ठिकाणी तीर्थक्षेत्र क च्या माध्यमातून त्याही वेळेला तीर्थक्षेत्र क दर्जा मिळवण्यासाठी माननीय सौ आशाताई बुचके ताईंनी, त्याचबरोबर आमच्या गावातील एक श्रद्धास्थान स्वर्गीय रामदास शेठ चव्हाण माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या सौभाग्यवती आणि माजी पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर आजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका आणि शिवसेना महिला जिल्हा उपप्रमुख म्हणून त्या या ठिकाणी काम पाहत आहेत, त्यांच्याही माध्यमातून अथक प्रयत्नातून आणि त्यांच्या वेळेला जी गेली दहा वर्षाच्या आधी जी विश्वस्त मंडळी होती त्यांच्याही अथक प्रयत्नातून आपण मानणं गरजेचं आहे, कारण त्यांनी तितकेच प्रयत्न केले म्हणून त्याही वेळेला क दर्जाच्या माध्यमातून आपल्याला एक चाळीस लाखाचा देखील निधी मिळाला होता. तिथपासून सुरुवात झाल्याच्या नंतर क दर्जाच्या माध्यमातून आपल्याला जी विकास कामांची पुढं पायरी चढत गेली आणि त्याच अनुषंगाने ताईंनी अध्यक्ष साहेबांना मी एक सांगू इच्छितो की या ठिकाणी जे आरोग्य केंद्र उपकेंद्र आहे, या आरोग्य उपकेंद्रासाठी ताईंनी सुरुवातीला एका दिवसामध्ये तीन टप्प्यामध्ये एक कोटी सात लाखावरती आम्हाला बजेट टाकून दिलं. सुरुवातीला फोन केला, म्हटले पाच गुंठे जागा असेल तर तुम्हाला वीस लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध आहे. पुन्हा नानांनी फोन केला, म्हटले दहा गुंठे जागा असली तर तुम्हाला एकावन्न लाखाचा निधी मिळेल. आणि सभा त्याच एका सभेमध्ये संपायच्या वेळेला फोन आला, म्हटले पंधरा गुंठ जागा असेल तर तुम्हाला एक कोटीचं हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही देऊ इच्छितो. आणि म्हणून गावाच्या जवळ जरी पंधरा गुंठ्याचा प्लॉट आपल्याकडे नसला तरी आपण देवस्थानच्या या जागेमध्ये सर्वांच्या विचाराने, या ठिकाणी असणाऱ्या सर्व विश्वस्त मंडळींच्या विचाराने, गावाच्या सर्व गाव ग्रामपंचायतीच्या विचाराने ही जागा आपण फायनल करून एवढं मोठं भव्य दिव्य आज या ठिकाणी हे हॉस्पिटल आपल्याला उपकेंद्र पाहायला मिळत आहे. आणि या दोन्ही इमारतीच्या वास्तूच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आज आपल्याला शुभ हस्ते माननीय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि ताईंचे बंधू या ठिकाणी माननीय विश्वासराव देवकाते साहेब आपल्याला लाभलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मगाशी झाल्याच्या नंतर साहेबांचं स्वागत समारंभ करत असताना या इमारतीची फीत कापून या उद्घाटन बोर्डाचं अनावरण करून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आज साजरा करत आहोत. आणि अध्यक्ष साहेबांना अजूनही मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही आपण ज्या रस्त्याने आलात तो एक रस्ता आमचा अपेक्षित आहे. पुन्हा पुढची कामं अनेक होत राहतील आणि ब दर्जाचा याच्यासाठी जे तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे तो तुमच्या कार्यकाळामध्ये लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी मिळावा अशी आम्ही अपेक्षा करतो. या ठिकाणी एक आदर्श विश्वस्त मंडळ म्हटलं तरी चालेल, कारण जी काही कामं या ठिकाणी करायची असतात, जरी एखादा फंड आपल्याकडे उपलब्ध असला, पैसा असला म्हणून सर्विस कामं सर्वांनाच जमतात असंही नाही. म्हणून या कामांचं या ठिकाणी नियोजन करत असताना जी काही विश्वस्त मंडळी आहेत त्या सर्व विश्वस्त मंडळींना अतिशय चांगलं असं या ठिकाणी काम करत आहेत.
कुलदैवत तुमचं आमचं खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आज या विकासाच्या बाबतीत वडज ग्रामपंचायत येथे जे प्राथमिक आरोग्य केंद्र व आपण आज भक्त निवास तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत वडज व आपले श्री कुलस्वामी खंडेराया भक्त निवास या इमारतीचं उद्घाटन समारंभ प्रथमतः उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आज या इमारतीसाठी आशाताई बुचके आमच्या सहयोगी सहकारी पंधरा वर्ष माझ्याबरोबर काम करतात. आता त्यांचे वीस वर्ष झाले, परंतु मी एक टर्ममध्ये त्यांना ती गंमत जम्मत जमती, म्हणजे डोकं आहे भारी. काय मला आरक्षण पडलं एस टी महिलाचं, त्यामुळं तिथं मला काय राहता आलं नाही. मी सुमन भोसले म्हणून माझी कार्यकर्ते तिथं पाठवली. त्याच्यानंतर पण त्यांच्या इथं ओबीसी पडल्यानंतर त्यांचं कसले दाखले बिकले सगळं गव्हर्नमेंट मला काय समजतच नाही बाबा, ते नेमकं त्यातनं आलं. पण सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी या मतदारसंघात केलेला विकास, तीर्थक्षेत्राच्या विकास आराखड्यातून केलेले या ऐकून घेणं वास्तू उभा, हे बघण्यासारखं अत्यंत कौतुकास्पद असं मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. या गावच्या आमच्या आमच्या सभापतीताई, त्याचबरोबर आमचे सहयोगी सहकारी ताई या मतदारसंघातून मला वाटतं तीन वेळा निवडून आला, दोन वेळा, आणि नंतर दोन वेळा आता दुसरीकडे गेल्या. पण त्या मतदारसंघावर मुंबईतून आणलेला आमचे मित्र गुलाब शेठ पारखे यांना सुद्धा, म्हणजे एखाद्या माणसाची पकड, ताईंनी काय जादू वगैरे केलेली नाही, ताईंनी काय केलं विकास आणि ही आपली बाबा माणसं आहेत यांचं कसं काम कसं होईल, त्यांच्या सुविधा कशा मिळतील. आता तुम्ही जर आला बारामती तालुक्यात तरी म्हणजे आता आमच्या नेता अजितदादा आहेत, पण अडीच हजार आणि दोन हजार असलेल्या ग्रामपंचायतच्या लोकवस्तीत एवढ्या मोठ्या प्रमाणात असे जर का प्राथमिक आरोग्य केंद्र बघायला सुद्धा मिळणार नाही. पण या ताईच्या दट्ट्यामुळं आम्हाला नाही म्हणता येत नाही. खरं सांगायला काय पत्रकार मित्र तुम्ही काय लिहू बिहू नका ना बरं का, काय लिहू नका म्हणलं ते चुटकी असू द्या. त्याचप्रमाणे गुलाबशेठ असतील, आमचे असं रुक्मिणाताई सरस्वतीबाई चव्हाण असतील सभापती, त्याचबरोबर राजेंद्र चव्हाण व्यवस्थापक असतील ज्यांनी अत्यंत मनसोक्त असे विश्वस्त सर्व विश्वस्त, त्याचबरोबर हिराताई चव्हाण असतील त्या कृषी, आता कृषीचं सुद्धा सगळं तुम्ही ताब्यात घेतल्यासारखंच आहे, असू द्या काय हरकत नाही, हळूहळू त्यांची वाटचाल चांगलं आहे. मी तर मागच म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाला आलो होतो अशाच पूर्ती म्हणून एक अत्यंत चांगला तुमच्या गावात उपक्रम त्यांनी त्या वास्तूचं उद्घाटन होतं, अत्यंत चांगली अप्रतिम अशी इमारत, म्हणजे अजूनपर्यंत मला ती अशी इमारतच बघायला नाही मिळाली.
माझ्या गावात
ब्रिटिशानंतर त्याची हाईट, त्याची पद्धत म्हणजे यांनी स्वतःच्या कामाच्या उंचीप्रमाणे ती बनवलेली आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आज तुम्ही जे यांच्यावर प्रेम दाखवलं, परंतु अशात आहे तुम्ही सगळं काम करत असताना ही माझी बहीण आहे म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य पंधरा वर्षापासून तिने मला केलेलं आहे, मी त्यांना केलेलं आहे. आता युवा कर्म धर्म महायोग म्हणा, दोन तीन वेळा मी अध्यक्षपदाच्या रिंगणातून बाहेर पडलेलो होतो, परंतु आता पुन्हा जसं माझं काम झालंय अध्यक्ष म्हणून त्यांचे पूर्ण सहकार्य मला असतं. त्याचबरोबर मी त्यांना सुद्धा म्हणतो की बुवा तुम्ही इकडे या, आमच्या राष्ट्रवादी पक्षात या, मी तुम्हाला विधान परिषद घेण्यासाठी शिफारस करतो. मागच्या वेळेस मी पत्रकार मी यांना बोललो, परंतु ते काय ऐकून घ्या, अजून काय म्हणावे येईना. कारण काय काही वक्त्यांची कार्यकर्त्यांची भाषणं ऐकली मी की एकोणीस आता लांब नाही, आपलीच बारी आहे अशी बोलत, फार मोठ्या जोरात बोलत होते व कार्यकर्ते प्रेम करणारे आहेत, त्या भावना लक्षात घेता मी म्हटलं तुमच्यापेक्षा आम्ही बी प्रेम करतो, तर एकोणीस बघायच्या अगोदर आपण अठरालाच करू ना, आठ आणि एक नऊ चांगला आकडा आहे. तर म्हटलं त्यांनी फक्त होय म्हणू द्या, अशा पद्धतीचं मी बोललो. परंतु ताई आपल्या कामाला तुम्हाला मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून आणि तुमचा एक सहयोगी सदस्य म्हणून, त्याचबरोबर एक बंधू म्हणून आणि माझी बहीण म्हणून तुमचं असंच कामाच्या रूपातून ह्या लोकाला जुन्नरच्या अत्यंत चांगल्या पद्धतीचं समाधानकारक असं काम करत राहाल. या माझ्या काबाड कष्ट शेतकऱ्यांना, भोळ्या बाबड्या जनतेला तुमच्यापासून बऱ्याच अपेक्षा आहेत, त्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. प्राथमिक केंद्रामध्ये असू द्या किंवा इथे आता माझ्या सहयोगी सहकार्याने बोलत असताना काही रस्त्याचं बोलले तर रस्त्याची काय तुम्ही काळजी करू नका. या गावचे सरपंच, उपसरपंच आहेत, उपसरपंच पहिल्यांदा ज्यावेळेस हा निधी आता सुरुवात होईल, आमचा जो पहिला फंड येईल त्यात प्राधान्याने पहिल्यांदा तुमचा हा रस्ता घेण्याचं काम मी करेल. त्यांचं पत्र असो नसो, आमचा बी थोडा हातभार पाहिजे ना. आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण या
इकडं इकडं पत्र यांचं असणार आहे.
तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून या अत्यंत भव्य दिव्य अशा इमारती तयार उभा केलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या जिल्हा परिषदचा अत्यंत मोठा सहभाग. आम्ही जिल्हा परिषदला काम करत असताना आजपर्यंत फक्त विकासाकडे ध्यान देतो. आजपर्यंत कधी कोण व्यक्ती कुठे कामाच्या वेळेस ऐकून घ्या, कधीच राजकारण करत नाही, विकास करत असताना राजकारण करत नाही. ज्या त्या वेळेचं राजकारणाच्या वेळेस राजकारण ते व्यासपीठ वेगळं असतं, परंतु विकासाची धारा या माझ्या भोळ्या बाबड्या जनतेपर्यंत, काबाड कष्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवताना माझा माझी माझी पार्टी मी यदापि कधी कमी पडणार नाही, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा ते व्यासपीठ वेगळं असतं, त्या व्यासपीठाच्या वेळेस ते ते खेळ करता येतात, परंतु आज मी खंडेरायाचं देवस्थान कुलस्वामीचं बघितलं, आमच्या आमचं कुलदैवतच आहे, त्यांचा आज दर्जा मला वाटतं क क क्षेत्रातून अजून ह्या विकासाचा झालेला आहे, तर त्यात ब क्षेत्रात त्यांचा समावेश करण्यासाठी मी तिथं त्यांच्या ट्रस्टींना आणि सर्व सदस्यांना, विश्वस्तांना आणि आशाताईंना शब्द दिलेला आहे. वास्तविक पाहता आशाताईचा शब्द सभापती ताई, तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर राहून राहून पुन्हा ऐकून घेणं अत्यंत ऍक्टिव्ह होण्याचं काम करावं अशा पद्धतीने तुम्हालाही विनंती करतो आणि अशा ताईंना विनंती करतो की आपण हे रस्ते वगैरे विश्वस्तांनी सांगितलेले करालच, आम्ही त्याला पूर्ण तुम्ही सांगाल ते त्या पद्धतीने जुन्नर भागासाठी, कारण ही शिवरायांची भूमी आहे. इथे बघताना आम्ही कुठल्याही नाही, आमचा एक काबाड कष्ट शेतकरी माझे बांधव सर्व अत्यंत माझे बांधव आहेत अशा पद्धतीने त्यांच्याकडे बघितलं जाईल. पक्षाच्या वेळेस राजकारण वेगळं असतं, त्यामुळं बहिणीला गिफ्ट म्हणून बहिणीने ज्या ज्या वेळेस सांगितले त्या त्यावेळेस राखी पौर्णिमेच्या वेळेस तुमच्या वस्तू तुम्हाला मिळतील. त्या पद्धतीने आपण जे सांगाल ते ते काम होईल. आपण हे असलं तर मला वाटतं हे दीड दोन किलोमीटर रस्ता असेल, याहीपेक्षा अधिकच म्हणजे या कामाच्या पुढं ते अत्यंत म्हणजे नग्न काम आहे, त्याचा काय विषय नाही, ते करून देतो. आपण जे जे सांगाल ते ते करेल.
मी कुलस्वामी देवस्थान ट्रस्ट वडज अध्यक्ष आज विजय चव्हाण आज असं सांगू इच्छितो की आज आमच्या मंदिरा परिसरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन आहे. अधिक भक्तनिवास या इमारतीचं उद्घाटन माननीय दिलीपराव कांबळे साहेब समाज कल्याण मंत्री यांच्या हस्ते होत आहे. तरी ह्या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देत आहे.
कुलस्वामी खंडेराय देवस्थान हे मराठमोळ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आणि कुलदैवत असणारं देवस्थान. या देवस्थानच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष धार्मिक कामाबरोबरच सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, आरोग्यविषयक उपक्रम आदी अनेक अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. या ठिकाणी वर्षभरामध्ये अनेक धार्मिक उत्सव संपन्न होतात. या सामूहिक या ठिकाणी धार्मिक उत्सवासाठी महाराष्ट्रभरातून लोकांची ये जा असते. धार्मिक कार्याबरोबरच एकोणीसशे शहात्तरपासून या ठिकाणी सामाजिक उपक्रम म्हणून सामूहिक विवाहाची संकल्पना महाराष्ट्रात प्रथमतः राबवली गेली आणि या ठिकाणी वार्षिक जवळजवळ पाचशेपर्यंत विवाह संपन्न होतात. आणि या माध्यमातून या ठिकाणी परिसरातील जी जनता आहे कमी खर्चामध्ये उत्साहपूर्ण आणि आनंदामध्ये लग्न सोहळे साजरे करण्याची परंपरा गेली चाळीस वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शैक्षणिक उपक्रम म्हणून पाचवी ते दहावीपर्यंत हायस्कूल या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर आरोग्यसेवा उपलब्ध व्हाव्यात म्हणून गेले अनेक वर्ष आरोग्य शिबिरं असतील, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे रोगनिदान शिबिरं असतील यांचं आयोजन गेले अनेक वर्ष केलं. त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आरोग्य उपकेंद्राची इमारत आम्हाला या ठिकाणी उपलब्ध झाली आणि त्याचं आज या ठिकाणी उद्घाटन होते. जवळजवळ एक कोटी सात लाख रुपयाची इमारत या ठिकाणी होते आणि परिसरातील लोकांना त्याचप्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंना या ठिकाणी आरोग्य सेवा उपलब्ध व्हाव्यात म्हणून संस्थेच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय आणि त्या माध्यमातून या परिसराची सेवा करण्याचं योग या देवस्थान ट्रस्टला प्राप्त झालेला आहे.
या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छिते की गेले तीस पस्तीस वर्ष आमच्या ह्या कुलस्वामी देवस्थान ट्रस्ट किंवा देवस्थानामध्ये सामुदायिक विवाह उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. त्याचंच औचित्य साधून मी या ठिकाणी हे देवस्थानना क दर्जा मिळवण्यासाठी दोन हजार पाचमध्ये देवाच्या खंडेरायाच्या कृपेने प्रस्ताव तयार केला आणि स सौभाग्यवती आशाताई बुचके, त्याचप्रमाणे लोकप्रिय खासदार आढळराव पाटील यांच्या सहकार्याने आणि सर्व ग ह्या परिसरातील सामान्य जनतेच्या आशीर्वादाने आणि कुलस्वामी खंडेरायाच्या आशीर्वादाने हा माझा उपक्रम एक दहा अकरा महिन्यामध्ये पार पाडला आणि ह्या कुलस्वामी खंडेरायाला क दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदाच एक पन्नास लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला. हे मला स्वाभिमानाने सांगावं असं वाटतं. या परमेश्वराची सदैव आमच्या पाठीमागं कृपा आशीर्वाद आहे म्हणून हे सर्व घडलंय आणि इथून पुढेही पण क दर्जाचा ब दर्जा कसा होईल असा कुलस्वामी चरणी मी विनंती करते किंवा आशीर्वाद मागते. क दर्जाचा ब दर्जा मिळावा, सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आम्हाला भेटावा अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करते. आणि
आज या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन तसेच भक्तनिवासासाठी जी इमारत झाली आहे त्याचंही उद्घाटन होत असताना आज मी जी सभापती झाले ती या गावामुळे झालेली आहे. सर्व श्रेय आहे ते या वडज गावचं आहे. त्यामुळे सभापती पदानुसार जे काही सुविधा मला देता येतील त्या मी या वडज गावाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. तसेच माजी पंचायत समिती सदस्य हिराताई चव्हाण असताना त्यांनी या देवस्थानाला क दर्जा मिळवला, तर आता देखील आम्ही ब दर्जा मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार.
जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विश्वासराव देवकाते यांनी यावेळी दिली. पाहुयात काय म्हणाले विश्वासराव देवकाते.
मी आज जुन्नरला प्राथमिक आरोग्य केंद्राचं आमच्या ओपनिंगसाठी इथं आलो होतो. त्यावेळेस भक्तभवन खंडेरायाचं आमचं कुलदैवत, त्या खंडेरायाचं दर्शन घेतलं. परंतु प्रथम दर्शनी ज्यावेळेस आत एंट्री केली त्यावेळेस एवढं मोठं प्रसन्न वातावरण आणि इतक्या चांगल्या पद्धतीची जुनी इमारत पाहून मनाला प्रसन्न वाटलं. म्हणजे त्या काळातले जे काम करणारे आहेत आत्ताच्या आर्किटेक्टला आणि इंजिनियरला लाजवल अशा पद्धतीने त्यांची कामाची कलाकृती आहे. त्याबद्दल मी त्या जुन्या माझ्या बांधवांचं मनापासून कौतुक करतो. आणि वास्तविक पाहता हे वडजल वडज हे अडीच हजार लोकसंख्येचं जुन्नरमध्ये गाव असताना सुद्धा आज मोठ्या प्रमाणात इथं आज सामुदायिक विवाहाचा मी हॉल बघितला, अप्रतिम असा हॉल आहे. मला अत्यंत या देवस्थानाबद्दल आणि इथल्या भाविकांबद्दल आणि त्याचबरोबर इथली कमिटी जी आहे, अध्यक्ष आणि खंडेरायाची कमिटी, याच्या क यांचं खरंच कौतुक करावं वाटतं. माझ्या सहयोगी सहकारी जिल्हा परिषदला जे पंधरा वर्ष माझ्याबरोबर आशाताई बुचके, त्यांचंसुद्धा मनापासून मी आज अभिनंदन करतो. कारण कसं असतं, एखादा कामसू माणूस काम करणार असेल तर त्यांच्या कामाची पद्धत बघितल्यानंतर आज मला अत्यंत त्यांनासुद्धा धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. आणि आपण जे काय तीर्थक्षेत्राचा ब दर्जाचा पुन्हा जे ज्या वेळेस टप्प्याटप्प्याने मी त्या कमिटीवर आहे, अशा आहेत जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून, सहयोगी सहकारी म्हणून आणि एक ग्रामीण भागातला कार्यकर्ता म्हणून आणि खंडोबाराय आमचं कुलदैवत असल्यामुळं असं म्हणा, तर आज मी त्यांच्यासाठी तीर्थक्षेत्राचा दर्जा त्यांचा जेवढ्या पद्धतीने जास्त जास्त सहकार्य करण्याचा आणि निधी देण्याचा प्रयत्न करीन आणि त्या पद्धतीने माझे सहयोगी सहकारी यांनी विषय त्या त्या पद्धतीने त्या कमिटीत मांडतील. त्या जसं आजपर्यंत बघितलं तर स्टँडिंगला पण असतात, नियोजनला पण असतात, त्यामुळं त्यांचं काय दादा कुठला मोडत नाही, कुठलेच दादा मोडत नाहीत. त्यामुळं या गोष्टी इथल्या तीर्थक्षेत्राच्या बाबतीत अत्यंत चांगल्या पद्धतीने दर्जाचा मिळण्यापर्यंत सुद्धा काही अडचण येणार नाही अशा पद्धतीचे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि मी सुद्धा याबाबत प्रयत्नशील राहील, पूर्ण सहकार्य करेल अशी तुम्हाला मी ग्वाही देतो.